Welcome to my channel majhi journey vlog चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आम्ही आलोय आज पाणचक्की येथे. होय.
पाणचक्की हे जगातील सर्वोत्तम अध्ययन केंद्रांपैकी एक होते. येथील ग्रंथालय आशिया खंडातील सर्वात मोठे ग्रंथालय होते. युरोपातील अभ्यासक आणि तज्ज्ञ संशोधनासाठी या ग्रंथालयाला भेट देत असत. अनेक हस्तलिखिते स्वतः राजा महाराजांनी लिहून ठेवलेली आहेत. बाबाशाह मुसाफिर आणि बाबाशाह पिलंगपोश हे बुखारा येथून छत्रपती संभाजीनगरला आले. या दोघांकडे येणाऱ्या भक्तांचा ओढा वाढला. त्यातून येथे नहर उभारण्याची संकल्पना बाबाशाह मुसाफिर यांचे शिष्य बाबाशाह मेहमूद यांना सुचली. मलिक अंबरने साधारण 2 लाख रुपये खर्च करून नहर-ए-अंबरी उभारली. नहर-ए-अंबरी तयार करण्यासाठी अवघ्या 15 महिन्यांचा अवधी लागला. मलिक अंबरने बांधलेल्या भूमीअंतर्गत भाजलेल्या मातीच्या पाईपलाईनद्वारे येणारे पाण्याचे नहर आजही पाणचक्कीला पाणी पुरवितात. बारमाही वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे मोठे लोखंडी पाते आणि दगडी जाते यांना गती मिळते. याची रचना अशी केली आहे की पाणचक्कीत उंचीवर असणाऱ्या जलकुंडातून येणाऱ्या गतिमान प्रवाहामुळे पाणचक्की फिरते. वाहत्या पाण्याचा कृत्रिम प्रवाह निर्माण करून सैन्यासाठी भाकरी बनविण्यासाठी लागणाऱ्या धान्य दळणाचा प्रश्न कायमचा सोडवला. बाबाशाह मुसाफिर आणि बाबाशाह पिलांगपोश यांच्याकडे येणाऱ्या यात्रेकरूंची संख्या अधिक होती. यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या यात्रेकरूंसाठी जेवणासाठी लागणारे पीठ दळण्याची यंत्रणा असावी यासाठी पाण्यावरून पिठाची गिरणी चालवली जायची आणि त्या चक्कीत धान्य दळून त्याचे पीठ केले जायचे.
जातं म्हणत्या त्याला. हो. ते पाण्यावरती चालतंय. पाण्याच्या जोरावरती फिरतंय ते.
त्यावरून पाण्यावर चालणारी चक्की म्हणजेच पानचक्की असे नाव पडले.
कुठं?
तिथं काय फक्त ते शिवाजीचे ते
नाही, मस्जिद आहे तिथं.
नाही ना, अलीकडं इकडं कोण्यात नाही घुसायचं.
मस्जिद आहे त्या साईडनं. दीदी इकडे ये, पाण्याच्या जवळ नाही जाऊ.
खाली तर ग कुठं पण बसू नको.
दीदी रागवते बरं का, तिकडं पळू नको एकटी.
या ठिकाणी सरिया म्हणजेच धर्मशाळा मशीद पाण्यासाठी भला मोठा हौद बांधण्यात आलेला आहे.